मुंबईतल्या शाखांवर आपल्या नाही बोर्ड लागलेत, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना. चांगलं आहे. इकडे म्हणायचं घटनाबाह्य मुख्यमंत्री, असंवैधानिक मुख्यमंत्री, घटनाबाह्य सरकार. योजनांना तुम्ही बोर्ड लावता बरोबर, ठीक आहे, चांगलं आहे. पण किती काय केलं तरी त्या लोकांना माहीत आहे की देणारे कोण आणि घेणारे कोण. त्यामुळे आमचं सरकार हे दोन्ही हाताने देणारं आहे आणि देत राहणार. आज तीन गॅस सिलेंडर, आता बघा दोन एका घरात दोन भगिनींना आपण देणार, म्हणजे तीन हजार रुपये महिन्याला, आणि तीन एका भगी बहिणीला तीन गॅस सिलेंडर, हे सहा झाले. आता चिंताच गेली ना पंकजाताई, बरोबर ना? चिंता गेली. चिंता करणारं हे सरकार आहे. कारण आपण बघितलंय आपली आई, आपली भगिनी, आपली पत्नी कसं त्या कसरत करायचे ते लोक, कसं गॅस संपला की काय चिंता व्हायची. आता म्हणून हे सरकार जनतेचं, माझ्या भगिनींचं चिंता करणारी आहे, तुम्हाला टेन्शन दे, तुमचं दूर करणारी आहे. एस टी मध्ये पन्नास टक्के सवलत देऊन टाकली. अरे तोट्यात असलेली एस टी फायद्यात गेली. ज्येष्ठांना आपण मोफत केलंय. आज भगिनींसाठी देखील, या बहिणींसाठी देखील आपण बघा त्याच्यामध्ये सगळ्यांनाच देतोय ना. जात पात धर्म काय पाहतोय का? सगळे लोक त्याच्यात लाभार्थी आहेत. आता कसं काय तिकडे तुम्ही खोटं नरेटिव्ह पसरवू शकता? आता नाही पसरवू शकत. ते बोले काही लोक आता बोलतील आमची चूक झाली, तरी चूक केली तरी हे लोक आम्हाला देत आहेत, हे असे लोक कुठं भेटणार, असं सरकार कुठं भेटणार? त्यामुळे तुमचं आता खोटं खोटारडेपणा चालणार नाही. फक्त एवढंच आहे, कोणाचं ते नाव घेताय बघा, खोटे खोटा बोला पण रेटून बोला हे आता चालणार. पण तुमचं काम आहे की हे सगळं तुम्ही पोचवलं पाहिजे. मगाशी भगिनींबद्दल देवेंद्रजी पण बोलले, ते काय सख्खे भाऊ इकडे आहेत, सावत्र भाऊ तिकडे आहेत, सावत्र भाऊ पण आता क्रेडिट घ्यायला लागलेत, आम्हीच देतोय आम्हीच देतोय. सगळ्या माझ्या आमच्या बहिणी हुशार आहेत, त्यांना माहीत आहे कुठला भाऊ देणार आहे आणि कोण देणार आहे आणि कोण देतोय. त्यामुळे याच्यामध्ये अगदी सोपं, जसं देवेंद्रजी म्हणाले तसं आपण सोपं करू, सेल्फ डिक्लेरेशन करू आणि त्याच्यामध्ये फटाफट, खटाखट नाही पटापट त्यांच्या खात्यात जाऊ दे.
मोद गरिबी हटाव गरिबी हटाव काँग्रेस किती वर्ष बोललं, गरिबी हटली का? गरीब हटला, गरिबी नाही हटली. पण मोदीजींनी पटापट पटापट पंचवीस कोटी लोकांना गरिबीच्या वर आणलं की नाही? आता बघा, राजीव गांधीच एकदा बोलले होते, केंद्रातून एक रुपया आला की शेवटच्या माणसापर्यंत पंधरा पैसे पोचतात. पंधरा पैसे म्हणजे मधले पंच्याऐंशी पैसे कुठे जातात? हे कोण बोललं? राजीव गांधी बोलले. आता जर ते सरकार असतं तर हे पंधराशे रुपये आपण थेट देतोय डायरेक्ट, म्हणजे तीन हजार रुपये महिन्याला, अठरा हजार रुपये, अठरा दुने छत्तीस हजार रुपये एका घरात, हे डायरेक्ट. आता दुसरं सरकार असतं तर किती पंधरा टक्केच गेले असते. पण त्यामुळे लोकांनाही माहीत आहे की, आणि म्हणून मगाशी सांगितल्याप्रमाणे मधला एजंट बिजंट कोण कोण एक तलाठीमध्ये त्यांनी काहीतरी पैसे मागितले. मी कलेक्टरला फोन केला, त्याला बोललो डायरेक्ट सस्पेंड कर, सस्पेंड करून थांबवू नको, त्याला जेलमध्ये टाक, डायरेक्ट त्याच्यावर एफ आय आर लॉन्च कर. अरे आम्ही योजना करतो आणि तिथं पैसे पन्नास रुपये घ्यायचे, शंभर रुपये घ्यायचे, बिलकुल चालणार नाही. आणि याला कलेक्टर सगळ्या जिल्हाधिकाऱ्यांनी पण सांगितलंय की इथं कुठेही खाली कोणी आमच्या भगिनीला अडवत नडवत असेल तर त्याचा बरोबर बंदोबस्त करायचं काम कोणाचं आहे? नाही, तुम्हाला पण कोण भेटला असं तर त्याचं आपल्या पद्धतीने करायचं. ते शेवटी पैसे आपल्या भगिनीच्या खात्यात गेले पाहिजेत, हा आपला उद्देश आहे. आता बघा, तीन पक्ष चार पक्ष आपल्या महायुतीत आहेत. उद्देश आपला काय? आपल्या लाडक्या बहिणीच्या खात्यात पैसे पोचवणे. त्या आणि म्हणून चिंता करू नका, तुमचे इथे भाऊ बसलेले आहेत, त्यामुळे टेन्शन घेऊ नका. काल सोशल मीडियावर मी एक व्हिडिओ बघितला, त्यामध्ये एक मुलगी आपल्या वडिलांना सांगत होती, माझ्या आईला काही बोलायचं नाही बरं, ती मुख्यमंत्र्याची बहीण आहे, लक्षात ठेवा.